विशुभाऊ, शेतकऱ्यांची काही समस्या होत्या, डीपी मिळत नव्हती. आज अखेर तुमच्या प्रयत्नामुळे डीपी मिळाली, काय सांगाल?
एक महिन्यापासून अं, हे शेतकऱ्याच्या शेतामध्ये माळशेंद्रा इथं त्यांच्या शेतामध्ये वीज पडली होती डीपीवर आणि डीपी बंद पडली होती. त्या ना वारंवार वायरमॅनशी यांची चर्चा केली. त्या कधी ते वायरमॅन म्हणजे मी गाडीहून पडलो असं कारण दाखवून त्यांनी नंतर त्यांचं आता काहीतरी आंदोलन चालू होतं, यांचं कर्मचाऱ्याचं काहीतरी आंदोलन होतं, त्याचा संप होता, त्याच्यामुळे त्यांनी असं काही कारण दाखवून लोकांना टाळाटाळ केली. पण आता दहा दिवसापासून डायरेक्ट पाणी उघडलेलं आहे आणि आता मालाला पाणी भरायची लोकांची टाइम आहे आणि शेताला मालाला पाणी भरायसाठी लोक माला त्याचे सुकून चालले होते, शेतकरी ते ते खेटा घालत होते. तसंच आम्हाला या ठिकाणी कॉल केला शेतकऱ्यांना. आता हे राममूर्तीचे यांच्या गावामधला तसाच विषय होता, यांची गावठाण्याची डीपी आहे, हे सरपंच आहे राममूर्तीचे आणि आमचे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते. त्याच्यानंतर प्री पिंपळगाव होते, त्यांच्या गावाच्या गावठाण्याचे दोन डिप्या होत्या आणि आमच्या माळशिंद्राचे शेतामधल्या डिप्या होत्या. असे दोन ते तीन गावाचा या ठिकाणी विषय होता आणि इथले अधिकारी त्याला टाळाटाळ करत होते. आम्ही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी ताबडतोब यांचा फोन केला, यांना आम्ही धावून आलो आणि इथले आम्ही त्या एमएससीचे मेन अधिकारी जे आहे खिलारे त्यांना कॉल केला, त्यांना सांगितलं आम्ही ठणकावून केलं बाबा ताबडतोब डीपी मिळाली पाहिजे आणि आज आम्ही समजा इथं डीपी नाही दिली तर आम्ही इथंच आज ठिवा म्हणून बसू. आम्ही या ठिकाणी त्यांना सांगितलं होतं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही बघतो करतो. मी आम्हाला बाबा तुम्हाला आमदार खासदारांना जरी कॉल केला तुम्ही ताबडतोब डीपी उपलब्ध करून देईन, आम्हाला दोन आणि चार दिवस का सांगता? आम्ही त्यांना या ठिकाणी प्रश्न विचारला होता आणि त्यांना डीपी आम्हाला आता नाही दिली तर आम्ही त्यांना इशारा दिला होता या ठिकाणी आम्ही तुमच्या ऑफिसला टाळा ठोकून येऊ. पण त्यांना आम्हाला इथले अं, आपले पुंगळे मामा म्हणून आहे त्यांनी आम्हाला कॉपरेट केले त्या ठिकाणी. त्यांना ताबडतोब दुसरीकडून कोण ऍडजस्ट करून या तिन्ही गावाला डीपी या ठिकाणी दिले आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याने अं, आमचे त्या ठिकाणी समाधानी झाली आहे आणि आम्ही त्या मामाला सुद्धा धन्यवाद देतो, बाबा असंच कॉपरेट करा, कारण आमदार खासदाराचे रस्ता बघू नका, कारण शेतकऱ्याचा प्रश्न आहे. आता पहिला या ठिकाणी आमचा माल शंभर टक्के शेतकऱ्याचा वायाला गेलेला आहे. आता इकून तिकून काही कोणता माल झाला त्याच्या.